विशेष मुलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी महापालिका पाठीशी उभी राहील आयुक्त सौरभ राव विशेष मुलांच्या कलाविष्काराने साजरा झाला जागतिक दिव्यांग दिन व्यंगत्वावर मात करीत कलागुण सादर करणारे विशेष मुलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी निश्चितपणे महापालिका त्यांच्या पाठीशी उभी राहील संवेदनशील अशी ही विशेष मुले असून त्यांना विविध खेळांमध्ये सहभागी करून घेण्याच्या दृष्टीनेही महापालिका प्रयत्न करेल असे नमूद करीत महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व विशेष मुलांना त्यांच्या पालकांना जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा दिल्या जागतिक दिव्यांग दिन हा सर्वत्र तीन डिसेंबर रोजी साजरा करण्यात पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेने सतरा डिसेंबर रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे साजरा करण्यात आला यावेळी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे उपायुक्त उमेश बिरारी जी जी गोदेपुरी अनघा कदम कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप जिद्दशाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना शेट्टी दिव्यांग कला केंद्राचे किरण नागती यांच्यासह दिव्यांग मुलांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते या निमित्ताने आदित्य प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिव्यांग कला केंद्र ठाणे प्रस्तुत अरेरे ते अरेवा या विशेष मुलांचा कलाविष्कार रसिकांना पाहावयास मिळाला यावेळी आयुक्त सौरभ राव यांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक केले दिव्यांग मुलांनी सादर केलेले नृत्य गाणी यावर रसिकांनीही एकच ठेका धरला गणेशवंदना सत्यम शिवम सुंदरम डिपाडी डिपांग वाजले की बारा अभंग कोळी किते यासह विविध गाणी दिव्यांग कला केंद्रांच्या विशेष मुलांनी सादर केले या कार्यक्रमाच्या वेळी दृष्टीहीन वादकांनी गाण्यांना साथसंगत केली मुलांनी सादर केलेल्या नृत्य आविष्काराला रसिकांनी चांगलीच दाद दिली तसेच ठाणे अविट अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित केले विशेष मुलांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणणे हा यामागील हेतू असून यासाठी महापालिका सतत प्रयत्नशील असल्याचे त्यांनी पर भाषणात नमूद केले संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेंद्र पाटणकर यांनी केले